महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण विधानसभा मतदारसंघ विभागातील चालू असलेल्या आठवडे बाजार, पनवेल ते कोण येथील डान्स बार, पब कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी उरणचे आमदार यांनी अर्थसंकल्प अधिवेशन 2024 यामध्ये केली आहे.
शासनाने याच्यावर दखल घ्यावी.
नव्या मुंबईतल्या उलवा नोड येथे जे आठवडी बाजार सिडको आणि पोलिसांच्या संगनमताने चालू आहेत ते तात्काळ बंद करावं. अटल सेतू संपल्यानंतर नवी मुंबईतले एक विकसनशील शहर म्हणून उलवे नोड डेव्हलप होते आणि त्या ठिकाणी असे अवैध रस्त्यावर चालणारे धंदे आत्ता अधिवेशन काळामध्ये बंद केलेत, हे कायम बंद व्हावे ही माझी पहिली मागणी. आणि दुसरी मागणी, पनवेल ते कोन या रोडवर असलेले जे डान्स बार आहेत आणि आत्ता पब आणि डान्स बार याच्यावर चाललेल्या काहूमुळे सध्या बंद आहेत, हे असेच कायम बंद राहावेत ही शासनाच्या दरबारी माझी विनंती आहे. आणि आपण प्रशासनाला आणि पोलिसांना हे सांगावं की हे जे पनवेल कोन गावाच्या हायवेला असलेले डान्स बार आहेत ज्याच्यामुळे असंख्य ऍक्सिडेंट होत आहेत, हे कायमचे बंद करावेत ही सरकारकडे माझी मागणी.
उरण तालुक्यात ठिकठिकाणी आठवडे बाजार भरत आहेत. त्यात सक्रिय बाजार म्हणजे चारफाटा रविवारचा बाजार, द्रोणागिरी नोड मंगळवारचा बाजार व उलवे येथील बाजार भरत आहे. हे सर्व बाजार कायमस्वरूपी बंद करून नागरिकांना होणाऱ्या ट्रॅफिकची समस्या व अनोळखी व्यक्तींचा वावर थांबण्याची मागणी नागरिक करीत आहेत. उरण तालुक्यातील ब्रिजवर बांधकाम व्यावसायिकांकडून अनधिकृत बॅनरबाजी करण्यात येत आहे. या बॅनरकडे वाहन चालकांचे लक्ष जात असल्याने अपघात होत आहेत. या बॅनरवर वेगवेगळ्या ऑफर, काही ठळक शब्द टाकून वाहन चालकांचे लक्ष बॅनरकडे जात असल्याने अपघात होत आहेत. तसेच यातील बरेच बॅनर तुटलेले असून लोंबकळत आहे. यामुळे सुद्धा गंभीर अपघात होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. बांधकाम व्यावसायिकांना जाहिरातबाजी करण्यासाठी बरेच मार्ग आहेत. न्यूज चॅनल, ब्लॉगर, वृत्तपत्र, घरोघरी हँडवेल्स देणे असे असताना सुद्धा बॅनरबाजी करून नागरिकांचे जीव धोक्यात घालत आहेत. उरणमध्ये सिडको, जेएनपीटीच्या पुलांवर व इतर इलेक्ट्रिक पोलवर लावलेले बॅनर तात्काळ सिडको, जेएनपीटी, पीडब्ल्यूडी तसेच ग्रामपंचायत, नगर परिषद यांच्या अतिक्रमण विभागाने अनधिकृत बॅनर काढण्याची मागणी नागरिक करीत आहेत. उरण तालुक्यात वारंवार खंडित होत असलेल्या वीज पुरवठा व इतर मागण्यांबाबत भारतीय शेतकरी कामगार पक्ष उरण यांच्या वतीने मोर्चा काढणार असल्याचे पत्र देण्यात आले होते. याबाबत आज दिनांक 5 जुलै 2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये रात्री 11 ते सकाळी 8 दरम्यान वीज चोरी मोहिमेला स्थगिती द्यावी, नवीन मीटर 7 दिवसात मिळावे, कर्मचाऱ्यांना मोहिमेदरम्यान गणवेश आणि ओळखपत्र धारण करावे व इतर मागण्या मान्य केल्याने याचे 2 महिन्यात परिणाम दिसणार असल्याचे कार्यकारी अभियंता उपविभाग उरण यांनी सांगितल्याने तसेच उपअभियंता सोनावणे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून भारतीय शेतकरी कामगार पक्षातर्फे निघणारा मोर्चा काढणार नसल्याचे सांगितले. यावेळी भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे उरण तालुका चिटणीस विकास नाईक, सीमा घरत आदी पदाधिकारी उपस्थित होते.
करंजा गावातील वारंवार खंडित होत असलेल्या वीज पुरवठा संदर्भात करंजा ग्रामस्थ मंडळ यांनी नागरिकांच्या वतीने दिनांक 5 जुलै 2024 रोजी निवेदन दिले आहे. यावेळी महेश जाधव, सहाय्यक उपअभियंता, महावितरण विभाग उरण व राहुल शिंदे, सहाय्यक अभियंता, करंजा विभाग उरण उपस्थित असून 8 दिवसात प्रश्न मार्गी लावून स्वतः येऊन पाहणी करणार असल्याचे MSEBचे अधिकारी यांच्याकडून आश्वासन मिळाल्याने तात्पुरता करंजा ग्रामस्थ मंडळ यांनी मोर्चा काढणार नसल्याचे सांगितले. परंतु नागरिकांच्या समस्या पूर्ण न झाल्यास भविष्यात याबाबत मोर्चा काढणार असल्याचे सचिन डाऊर यांनी सांगितले. या बैठकीत करंजा ग्रामस्थ मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. उरण तालुक्यात व करंजा गावात होणाऱ्या विद्युत समस्यांबाबत MSEB उरणने बैठक घेऊन समस्या मार्गी लावणार असल्याचे आश्वासन दिले आणि ग्रामस्थांना दिलासा दिला. याचप्रमाणे उरण सिद्धार्थनगर बदामवाडी अनुसूचितच्या वस्तीतील नागरिकांना त्रास होईल व धोका उद्भवेल असा रहदारीचा जागेत बसवलेला इलेक्ट्रिक डीपी हटवण्यासाठी उरणचे उपअभियंता सोनावणे साहेब यांनी जातीने लक्ष देऊन येथील अनुसूचित जातीच्या नागरिकांच्या समस्या समजून घेऊन दिलासा द्यावा अशी मागणी व अपेक्षा MSEB उरणचे उपअभियंता सोनावणे साहेब यांच्याकडे अनुसूचित जातीचे नागरिक करीत आहेत. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित उपविभाग उरण तर्फे 400 रोपांची लागवड कोमनादेवी ऑक्सिजन पार्कमध्ये करण्यात आली आहे. यावेळी MSEBचे अधिकारी वर्ग, कामगार यांचे सारडी विकास मंच, कोमनादेवी ऑक्सिजन पार्क, सदाबहार दोस्ती ग्रुप प्रतिष्ठान उरण तर्फे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आलेले आहेत. उरण चांजे येथील संजय म्हात्रे आणि अजित पुरव हे मुंबई व ठाणे येथे वास्तव्य करतात, त्यामुळे त्यांची घरे ही बंद असतात. ही संधी साधत चोरट्यांनी दिनांक 1 जुलै 2024 रोजी घरफोडी करून घरातील चांदीच्या वस्तू व कपाटातील रोख रक्कम लंपास केले. याबाबतची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल केली. अशाच प्रकारच्या घरफोड्या इतर गावातही झाल्याने उरणच्या जनतेने जागरूक होऊन परप्रांतीय व अनोळख्या व्यक्तींपासून सावध राहत त्यांना गावात अथवा आजूबाजूच्या परिसरात फिरताना दिसल्यास मनाई करणे अथवा पोलिसांना याची कल्पना देणे आवश्यक आहे. पत्रकार नसताना सुद्धा बेकायदेशीर प्रेस स्टिकर व इतर शासकीय लोगो वाहनांना लावणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी उरण तालुका मराठी पत्रकार संघाने दिनांक 5 जुलै 2024 रोजी केली आहे. उरणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते साहेब यांना निवेदन दिले. यावेळी उरण तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, उपाध्यक्ष विरेश मोडखरकर, चिटणीस अजित पाटील, सदस्य प्रवीण कोलापटे, पंकज ठाकूर, सुयोग गायकवाड आदी उपस्थित होते. शिवसेना उपजिल्हा प्रमुख रोहिदास पाटील व महिला जिल्हा प्रमुख सरोज पाटील यांच्या वतीने आग्रोली गावात प्रभाग क्रमांक 101 मध्ये विजय नाहटा यांच्या हस्ते पहिली ते दहावीच्या शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.